नमस्कार. व्यासपीठासमोरचे सगळे सन्माननीय आणि व्यासपीठावरचे सन्माननीय सगळ्यांना नमस्कार करून मी बोलायला सुरुवात करते. रिपिटेशन टाळावं आणि वेळ कमी आहे त्यामुळे बरेचसे मुद्दे मी वगळणार आहे. आणि माझा एक मित्र मला गप्पिष्ट म्हणतो आणि ते खरोखरीच आहे की गप्पा मारायला लागल्यावर वेळेचं बंधन उरत नाही, म्हणून मी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं नीट लिहून आणलेले आहेत, तर त्यातले काही मुद्दे मी तुमच्याशी शेअर करेन. जसं राजकुमार मघाशी म्हणाला की लेखकांना भणंग असायला पाहिजे आणि ती पण सगळ्यांना अशी सोय असत नाही. मी लेखक आहे ते मी ठरवून लेखक नाही आहे. या लोकशाही व्यवस्थेत संपूर्णपणे शंभर टक्के अपंग असणाऱ्या आणि व्हीलचेअरवरनं उठू न शकणाऱ्या माणसांसाठी आरक्षण वगैरे दिसतात, परंतु पायाभूत सुविधा नसतात. त्यामुळे जगण्यासाठी काय करावं हा खूप मोठा प्रश्न होता आणि एका जागी बसून करण्यासारखं लेखन ही एकच गोष्ट होती जी करत राहिले आणि मग करता करता मी लिहू लागले आणि अनुवाद करू लागले. या लोकशाही व्यवस्थेत पूर्णपणे अपंग झालेल्या माणसाला शाळेपर्यंत जाण्यासाठीची आणि आपल्या आसपास जी माणसं वेगळ्या वेगळ्या नजरेनं आपल्याला बघत असतात त्यांना भिडून उंबरठ्या आत स्वतःला अडकवून न घेण्यासाठी खूप मोठं धाडस आणि खूप मोठी काय म्हणतात लोहा असावा लागतो आपल्या मनात. तर तो तुमच्या आसपासच्या लोकशाही समजणाऱ्या माणसांमुळे टिकून असतो. लोकशाही काय याची त्यांना कल्पना नसते, परंतु माणूस म्हणून माणसांची जोडली जाण्याची नैतिक मूल्य आणि एकमेकांच्या नजरेत आपण एकमेकांना कमी न वाटावं अशी अहिंसा जर असेल तर कदाचित आपण तगून राहू शकतो. मगाशी सर म्हणाले, त्या याचाच उल्लेख करते त्या प्रसंगाचा पुन्हा एकदा, की मी इकडे उदगीरला येण्यापूर्वीच एका कार्यक्रमाला गेले होते अभिवाचनाच्या, आणि तिथे एक राजकीय आणि सामाजिक जाण बऱ्यापैकी, बरं का, फेसबुकवर राजकीय आणि सामाजिक जाण बऱ्यापैकी असणारा माणूस फेसबुकवर असं म्हणते याचा अर्थ वास्तविक जीवनात खरोखरी तसं पुरोगामी असेलच याचं आता काही फार शंका असते. माणसांचे दोन वेगळे वेगळे चेहरे असतात, तर तशी फेसबुकवर जाण असणारा माणूस मला भेटला आणि मला म्हणाला की आम्हाला सांगत जा की अशी कुठे लांब लांब जातेस, एखादी सीट रिकामी असेल तर आम्ही येतो की, फक्त एक आहे की आम्हाला तुझं करणं काही जमणार नाही. मग मला खरं तर संतापायला होणं अगदी साहजिक होतं करणं या शब्दावर, पण लोकशाही व्यवस्थेत संवादावरच भर द्यायचा असं स्वतःशी अनेकदा अडवून झालं असल्यामुळे मी त्यांना शांतपणे उत्तर द्यायचा प्रयत्न केला की शरीरानं वेगळे असणाऱ्या माणसाचं नेहमीच काही करावं लागतं असं नसतं, उलट परावलंबी, निष्क्रिय, निरुपयोगी अडगळ असा आरोप आमच्यासारख्यांवर लादल्यामुळं बहुसंख्य विकलांग माणसं झेपतं त्याच्यापेक्षा जरा जास्तच कष्ट करतात. दिसताना हाडं त्यांची किती का वाकडी तिकडे दिसेनात, पण ती स्वतःला ताट ठेवू बघतात, ते लक्षात ठेवा.
त्यामुळं अपंगत्व ही शारीरिक स्थिती आहे, हा आजार नव्हे. हे इतक्यांदा मी बोलून झालंय आणि इतक्यांदा तुम्ही ऐकून झालेलं आहे. तर लोकशाही व्यवस्थेत अपंग व्यक्तींबद्दलची ही साचेबद्ध प्रतिमा जी आहे ती काढण्याचा प्रयत्न जेव्हा लोक करत असतात तेव्हा तुम्ही ती अंगवळणी पण पाडून घ्या. लोकशाही व्यवस्थेत नैतिक मूल्य पाळ न पाळणाऱ्या आणि फक्त पाळतोय असं दाखवणाऱ्या माणसांची ही दांभिकता असते की खरं तर तुम्ही अपंग दिसताय, तुमचं आम्हाला करावं लागतं, पण आम्ही बरोबर येतो, आम्ही तुमचे फायदे घेतो, पण तुमच्या बाबतीत काही करावं लागलं तर ती जबाबदारी आमच्यावर प्लीज टाकू नका. तर या व्यवस्थेत मी इथे येते आणि सर मगाशी सरांनी शब्द वापरला होता विजिबिलिटी, एक जो कार्यक्रम ट्रान्सजेंडरबद्दलचा आहे तर त्याच्याबद्दलचा विजिबिलिटी डे हा शब्द वापरला होता. मला असं वाटतं की माझ्यासारख्या व्यक्तींनी मजल दरमजल प्रवास करून आणि माझ्या भोवती ज्या माणसं आहेत त्या सिस्टीमवर विश्वास ठेवला की ती सिस्टीम तुमच्यासाठी रॅम्प करते, येण्याची व्यवस्था करते, पण इथं संवाद आवश्यक आहे. आणि या ठिकाणी अशी व्यक्ती कुठेही उपस्थित राहू शकते, ती बोलली नाही तरी चालेल कदाचित, पण ती उपस्थित असू शकते आणि तिचं काहीतरी म्हणणं असू शकतं, हे या व्यवस्थेला मान्य असणं हाच उच्चार आहे आणि हीच भूमिका आहे असं मला वाटतं. त्यामुळं विजिबिलिटी महत्त्वाची आहे. अपंग पुन्हा स्त्री, पुन्हा मिळवती, ठरवती, अशी स्वाभिमानी स्त्री जेव्हा असते तेव्हा तो प्रवास अतिशय अवघड असतो आणि सरंजामी वृत्तीच्या पुरुषसत्ताक जगात तर तो जास्तच खडतर असतो. पण इथं हा प्रवास सातत्यानं न थकता करण्याचं धाडससुद्धा मला लोकशाही व्यवस्थेनं दिलेलं आहे. आणि अशा माणसांच्या वेगळेपणाचं स्तोम न माजवणारी, उदात्तीकरण न करणारी, शिवाय त्यांना एकटंसुद्धा न पाडणारी शिक्षण व्यवस्था अथकपणे घडवत राहावी लागते. आणि हे शिक्षण फक्त औपचारिक नव्हे तर अनौपचारिक अनुभवातनं पोचलं गेलेलं सुद्धा. आणि म्हणूनच आता मला बोलता येण्याचं धाडस आहे, पण इयत्ता चौथीमध्ये असताना अपघात झाल्यावर जेव्हा माझं म्हणजे आर्थिक उदारीकरण आपल्या देशात सुरू झालं आणि देश असा सगळा मोकळा झाला, जगभरातल्या गोष्टी इथे येऊ शकत होत्या, इथल्या गोष्टी जगभरात जाऊ शकत होत्या, पण त्याच वेळी अपघात झाल्यामुळं मी उंबरठ्या आत अडकले आणि माझा माझे सगळेच दरवाजे बंद झाले. आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेत वेगळ्या माणसांना स्वीकारण्याची व्यवस्था नसल्यामुळे मी ते डोळे, लघवी संडाससारख्या विधींवर माझं अपघातामुळे नियंत्रण न उरणं, या न्यूनगंडाला मी फेस नाही करू शकले, ते मला माहिती नव्हतं. आणि अशा माणसांना सामावून कसं घ्यायचं हे या शालेय व्यवस्था व्यवस्थापनाला सुद्धा माहिती नव्हतं. त्यामुळे शिकायचं काय आणि शिकवायचं काय याचं इतकं सपाटीकरण झालेल्या असण्याच्या काळात इथं संवादाची जास्त गरज आहे. आणि मला वाटतं हा संवाद लोकशाही व्यवस्थेत शक्य असतो, म्हणूनच मी इथे पुन्हा पुन्हा येते आणि आठवण करून देते की माझ्यासारख्यांना शाळेत जायचंय, खेळायचंय, सहलींना जायचंय, वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक वेळी आयडॉल म्हणून मिरवायचं नाही आहे आणि त्या पुन्हा त्या साच्यात अडकायचं नाही आहे. तर अपंग व्यक्ती कुछ कर दिखाते है वगैरे असली काही जाहिरात नाही आहे. तर आमच्यासारखी माणसं हरू शकतात, चुकू शकतात, शिव्या देऊ शकतात. कोल्हापूरची आहे मी, शाहू महाराजांच्या शिवाजी पेठेत राहिलेली आहे, सणसणीत शिव्या मला देता येतात. तर अशा सगळ्यांसहित माझ्यासारखा माणूस असतो. तर माझ्यासारख्या व्यक्तीला प्रेरणास्थानाचं ठिकाणी कृपया बसवू नये अशासुद्धा उच्चार करण्यासाठी मला जावं लागतं. एका ठिकाणी मी म्हटलं होतं, इतकं प्रेरणास्थान म्हणून गौरव केला की मला हाडं दुखून आली आणि मी त्यांना सांगितलं की प्रेरणेचं दूध असं कधी पण पिळून नाही घेता येतो, मी पण थकते. तर त्यामुळे मला वाटतं या व्यवस्थेत हाही उच्चार करणं मला आवश्यक असतो. जेव्हा मी हेल्पर्स ऑफ the handicap नावाची एक संस्था होती, मी जरी या संस्थेचा उल्लेख करत असले तरी कुठलीही अशी संस्था, कुठलीही अशी एन जी ओ ही लोकशाही व्यवस्थेची निकष वापरूनच जन्माला आलेली असते आणि तिथे जर पुनर्वसनाचं काम होत असेल तर वेगळ्या प्रकारे विचारांची गरज असते, संवेदनीकरण करण्याची गरज असते. तर अशा एन जी ओमध्ये मी जेव्हा काम करायला गेले तेव्हा मला एक इथं महत्त्वाचा उल्लेख करायचा आहे की स्त्रीदेहाचं जाहिरात युगात कसं वस्तूकरण होत चाललं आहे अशी शब्दफेक मला त्या काळात दोन हजार साली ठाऊक नव्हती. तेव्हा वेगवेगळ्या तऱ्हेचे अपंग देह प्रदर्शनात ठेवल्यासारखे संस्थेच्या वास्तूभर विखरून ठेवायचे आणि त्यांच्या गरजा, त्यांचं गुण, त्यांचं डाऊन ट्रोडन असणं आणि देणगीदार हितचिंतकांना हे सगळं डाऊन ट्रोडन असणं विकायचं आणि पुरस्कार कमवत राहायचे, देणग्या कमवत राहायचे, अशी वृत्ती मी वेगवेगळ्या ठिकाणी बघितलेली आहे. जरी मी एका ठिकाणी अनुभवलेलं असलं तरीसुद्धा मी भारतभर फिरताना वेगवेगळ्या संस्थांमध्ये हेच चित्र पाहिलं की जिथं अपंग देहाचं वस्तूकरण करून चिकार पैसा कमावला जातो आणि समाजाला सुद्धा आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी देतो याचं फसवं खोटं समाधान आवश्यक असतं. प्रत्यक्ष जाऊन ती व्यवस्था कशी काम चालते हे पाहण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. त्यामुळे माझ्यासारखी माणसं अनेक ठिकाणी खचत राहतात. मी तेवढी ताकदीची ठरले आणि कोल्हापुरात राहिले म्हणून मी तुमच्याशी हे शेअर तरी करते, नाहीतर माझ्यासारख्या माणसांचे आवाज कसे बंद करायचे हेही या एन जी ओच्या व्यवस्थेला संपूर्णपणे ठाऊक आहे. तर मला वाटतं, मला जेव्हा मी असे वेगवेगळ्या बाबतीत छेद देऊन चिकित्सक बोलत होते तेव्हा संस्थेचे अनेक देणगीदार आणि हितचिंतक जे भारतभरात पसरलेले आहेत ते मला म्हणाले, हे बघ, दहा माणसांपैकी चार माणसांचं तरी पुनर्वसन होतंय की नाही, त्या माणसांना सुद्धा तुम्ही तुमच्यासारखे लोक असलं बोलतात आणि त्या माणसांना सुद्धा मदत मिळायची बंद होईल, तेव्हा तुम्ही बंद करा हे बोलणं. तर मी त्यांना म्हटलं की चारचे पुन्हा दोन होतील आणि दोनचा एक सुद्धा राहणार नाही, त्या चारच्या सहा, आठ, दहाच्या दहा जणांना मदत मिळाली पाहिजे, यासाठी व्यवस्थेला तुम्ही जाब नाही विचारणार.
व्यवस्थेत जाब विचारण्याची सोय असते तेव्हा देवळं आणि एन जी ओ यांना श्रद्धेनं बघण्याचा हा पायंडा मोडला पाहिजे आणि लोकशाही व्यवस्थेत ती ताकद असते. आपण कशासाठीही झापडं बांधतो आणि कशासाठी प्रश्न विचारणं बंद करतो हे मला कळत नाही. मी सलमा नावाच्या तमिळ बंडखोर लेखिकेचं पुस्तक मध्यरात्रीनंतरचे तास या नावानं अनुवादित केलं होतं. तर गंमत अशी आहे की हे सलमा दोन हजार पंधरा साली हे पुस्तक आलं, परंतु आपल्या व्यवस्थेत एखाद्या पुरस्काराचा टिळा लागल्याशिवाय त्या पुस्तकाचं महत्त्व चार लोकांना कळत नाही. हा साहित्य अकादमीचा टिळा लागला आणि सलमा लोकांना माहिती झाली. तर मला असं वाटतं सलमा ही खूप ताकदीची लेखिका आहे आणि मासिक पाळी झाल्यावर शाळेत जायला बंदी, सिनेमा बघायला बंदी, स्वच्छंदपणे उमरा ओलांडून खेळायला जायला बंदी, आपलं शरीर स्वतःच्या हक्काचं शरीर आरशात निहाळायला सुद्धा बंदी. तर अशा असंख्य बंदींची गुदमरणारी रूपं जी आहेत ती त्या बायकांच्या उंबरठ्यातल्या त्रोटक अवकाशात त्यांनी कशी मोडून काढली आणि स्वातंत्र्याचा हुंकार आपापल्या पद्धतीनं कसा दिला याची अतिशय लक्षवेधी आणि अतिशय मोहरून टाकणारी चित्र आणि उदास करणारी चित्रसुद्धा या कादंबरीत आहेत. ज्यांचा आवाज ज्यांना नव्हता, ज्यांना आपलं म्हणणं म्हणता येत नव्हतं, त्यांचा आवाज सलमा बनली आणि सलमानं ही कादंबरी लिहिली. पण मला तुम्हाला महत्त्वाचं हे सांगायचं आहे की ही सलमा केवळ लेखिका बनून थांबली नाही, तिनं तो आवाज बुलंद केला नाही तर ती सिस्टीममध्ये उतरली. आज तामिळनाडूमध्ये राजकीय क्षेत्रात ती आपला आवाज बुलंद करू पाहतीये आणि ती वेगळ्या तऱ्हेनं सिद्ध होते आणि ज्या हक्कांसाठी ती फिक्शन लिहिते ते हक्क स्त्रीला मिळावेत आणि या बंदीची वेगवेगळी रूपं मोडून टाकता यावीत यासाठी सलमा राजकारणात उतरलेली आहे. तर मला असं वाटतं की मराठी अस्मिता आणि मराठी मानसिकता अशा प्रकारची बुलंद बोलणारी स्त्री असते जिला बलात्काराच्या धमक्या मिळतात, जिला चेहरा विद्रूप करण्याच्या धमक्या मिळतात आणि कसल्या कसल्या धमक्या मिळतात, जातीबाहेर काढण्याच्या धमक्या मिळतात. तर अशा ठिकाणी मराठी मानसिकतेची एखादी स्त्री असती आणि ती अशी बोलत राहिली असती तर ती चौचाल आणि बिनडोक स्त्री म्हणून मागे टाकली गेली असती. तर मला असं वाटतं की आपल्या सो कॉल्ड दांभिक मराठी मानसिकतेनं अशा सगळ्याच मुक्त अवकाशाविषयी विचार करावा आणि हा विचार करून थांबू नये. तर लोकशाही ही काही फक्त शासन प्रणालीनं राबवायची व्यवस्था नाही, ती एका वाण्यानं, ती एका भंग्यानं, इथं आपल्यातलं लहान मूल जपावं म्हणून इथं जे टेडी बिअर लावलेले आहेत त्या माणसांनी सुद्धा जपायची व्यवस्था आहे ही. तर मला असं वाटतं की इथं व्यापक अंगानं लोकशाहीचा विचार करून आपण आपल्या धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या अवकाशात सगळ्याचं काय होऊन बसलंय याचा नक्की विचार करावा. कारण आजकाल वर्तमानपत्र आणि सोशल मीडियातनं आपली मतं घडवावीत असा काहीतरी विचित्र काळ आलेला आहे. आपण एकमेकांशी बोलून आपली मतं तपासून घेतली पाहिजेत, एकमेकांना प्रश्न केला पाहिजे. अतुल पेठेचं एक वाक्य उद्धृत करून मी थांबवेन आणि नंतर प्रश्न येतील त्याच्यातून कदाचित उत्तरं देता येतील.
अतुल सरणीचं अतुल पेठेचं एक वाक्य आहे की कुठलीही विचारसरणी कलेला दावणीला बांधून तिच्या माध्यमातून आपले मुद्दे राबवू पाहतेच, पण सर्जनशील कलाकारानं असं कुणाच्या गोठ्यात बिल्ले लावून थांबण्याची गरज नाही. पण मला असं वाटतं की एखादा लिहिणारा लेखक असेल तर त्याला उजवे डावे कुठले कुठले बिल्ले लावून त्याला संपवण्याचं काम ही व्यवस्था करत असते. तर लेखकानं असं संपवून घेऊच नाही आहे, पण समाजानं सुद्धा त्याला बिल्ले लावणं थांबवावं, त्याला आणखी मोठ्या अवकाशाविषयी मोठं काहीतरी सांगायचं आहे, त्याचा आवाज राखण्यासाठी मदत करावी आणि त्याचा आवाज तुम्ही पण व्हावं. Thank you.